नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर गजानन गिऱ्हे, आपले माझे शेती माझे प्रयोग या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. सर्वप्रथम आपल्या शेतकरी वर्गाला खरीप हंगामाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आपली आज खरीप हंगामातली पहिली पेर तेरा जून दोन हजार पंचवीस आणि आपण या शेतामध्ये अगोदर मका होती, यामध्ये तिपणीच्या साहाय्यानं सोयाबीन पेरत आहोत. तर कोणती सोयाबीन सीड ट्रीटमेंट काय आणि खत याची माहिती घेऊ. वर्षी आपण महामंडळ हे आपण पारंपरिक त्याचे बीजोत्पादक होतो, पण सीड प्लॉट होणे, वजनात होणारी घट आणि अशा अनेक समस्यांना कंटाळून शेवटी प्रायव्हेट कंपन्याकडे वळलो आणि यामध्ये ही यशोदा सीडची हनी ब्रिज ही सोयाबीन यावर्षी पेरत आहो. हिचा कालावधी पंच्याण्णव ते शंभर दिवस आणि ॲव्हरेज बारा ते पंधरापर्यंत त्यांनी सांगितलेलं आहे. आणि याला खत आपण महाझिम्बो, यामध्ये झिंक, बोरान आणि फॉस्फेट, सल्फर असं आहे, हे खत देत आहो. एकरी पंचवीस किलो बियाणं, एकरी एक किलो फॉस्फेट आपण पेरत आहोत. आणि या ठिकाणी आपली रेग्युलर जो सवा असतो अठरा बोटाचा, त्यावर आपली सोयाबीनची पेरणी बैलाच्या तिफनच्या साहाय्याने चाललेली आहे. काल चांगला पाऊस झाला आणि अगोदर मे महिन्यात सतत पावसामुळे जमिनीमध्ये ओल होती, तर त्या ओलीचा फायदा घेत आपण यावर्षी मृगामध्ये आपली पेरणी सुरुवात करण्यास यशस्वी ठरलेलो आहो. बरेच शेतकरी यामध्ये यशस्वी होत आहे. आपल्या भागात पाऊस पडल्यानंतर पुरेशी ओल असल्यास आपण पेरणी धरण्यास काही हरकत नाही. हे आमचे उमेशराव आणि नारायण मामा राऊत आपल्या बैलाच्या साह्याने पेरणी करत आहे.
चांद्या.
हे असे तीन तीन चार चार दाणे या ठिकाणी उचलत आहे.
चांद्या. दूर दूर.
या ठिकाणी आपण रासण्यासुद्धा नाही करत. मागे एक पहार बांधलेली आहे आणि तिच्या साह्यानं जमीन फक्त सवान करतो आणि दाणे असे मातीआड या ठिकाणी काही ठिकाणी थोडेफार उघडेही राहतात असे, पण मग ते येऊन जाते. म्हणजे पाणी जरी झाला तरीसुद्धा काही अडचण येत नाही. कुठे फारसे दाणे उघडे नाहीत. ही पेरणी अशी होत आहे. आपण यावर्षी कोणती सोयाबीन पेरत आहात आणि पेरणीमध्ये काय काय करत आहे? तर ही जी सोयाबीन आहे याला आपण याला सीड ट्रीटमेंट आज कॅस्केडची केलेली आहे अगोदर, ज्याच्यामध्ये थायोफिनेट मिथिल, ॲझोस्ट्रॉबिन आणि थायोक्झम हे तीन घटक आहे. हीच पेरणी आपण दोन वर्षापासून करतो आहे आणि चांगला रिझल्ट येतो आहे. आपण बीज प्रक्रिया करून सोयाबीन पेरावी. आपल्या भागामध्ये पेरणी करत असाल तर काय करता ते सांगा आणि चॅनलला लाईक सबस्क्राईब करा. धन्यवाद.